आज आपल्या या झेंडावंदनच्या म्हणजे सर्व जिल्ह्याचे प्रमुख असणारे जिल्हाधिकारी माननीय संतोषजी पाटील साहेब यांच्या हस्ते आजचा 26 जानेवारी 2025चा ध्वजारोहण या ठिकाणी साजरा झाला. सर,
Thank you.
आज जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी ध्वजारोहण आहे आणि या ठिकाणी कशा पद्धतीनं चेकिंग केलं जाते हे दाखवण्यात येते आपल्याला. आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती आपण पाहताय.
मोकळा हात हात हलवू देत नसतो. ते म्हटलं मोकळा जिलबी बिलबी आणायला जरा इथं माणसांना जरा खायला. तो आणखी म्हणून आम्ही थांबलो. किती वेळ दुसऱ्याच्या जीवावर जायचं चाललं? दुसऱ्या जीवावर जगायचं असतं होय. बाहेर दुसऱ्या जीवावर जगायचं आपल्याला.
श्रीमान जी, यहाँ पर ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न हुआ. आगे की कार्रवाई करने की आज्ञा प्रदान करें.
ध्वजारोहण कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. यानंतर आदरणीय जिल्हाधिकारी साहेब
सन्मानघाट बगल शस.
मान्यवरांना आणि उपस्थितांना शुभेच्छा प्रभृती देत आहेत.
सन्मानघाट विसर्जन.
आपण या ठिकाणी सर्वजण आजच्या या ध्वजारोहण कार्यक्रमासाठी सर्वजण उत्साहानं उपस्थित राहिला.
आज आपल्या या झेंडावंदनच्या म्हणजे सर्व जिल्ह्याचे प्रमुख असणारे जिल्हाधिकारी माननीय संतोषजी पाटील साहेब यांच्या हस्ते आजचा 26 जानेवारी 2025चा ध्वजारोहण या ठिकाणी साजरा झाला. सर,
Thank you.
नई उमंगे अब है नई जवानी, हमको कितने ताजमहल हैं और बनाने, कितने ही अजंता हमको और सजाने, अभी पलटना है रुख कितने दरियाओं का. नई जवानी, हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी.
हो, चला नाश्ता.